एकदम एकदम मस्त, एकदम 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 भारी, एकदम चिकण्या, एकदम देखण्या. अरे बाप रे, अरे बाबा बाबा, अरे बाप रे, ए काय तुझा बाप, ए काय तुझा ताक, अरे बाप रे, ए केवढा मोठा गवळणी.
अरे ए बाबा ए, अरे ए, काय चाललंय तुझं?
अरे सुदामा, अरे अरे केवढ्या मोठ्या गवळणी, केवढ्या, अरे माझ्यापासून लहान.
हा, अरे बाबा, आपण कशासाठी आलोय? केवढ्या मोठ्या गवळणी नाही, माझ्या पक्षी लहान. हा, अरे बाबा, आपण कशासाठी आलोय? तू नाचण्यात दंग.
यासाठी यासाठी
हे बघ, त्या बाजाराला चालले आहेत, तरी पण खात्री करून घे.
बाजारात चालले. हा, काय विचारू?
त्यांना जाऊन विचार, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
तुम्ही आलात कोठून आणि जाणार कुठे?
हा,
हे सुदामा, जातो आणि कडक.
घ्या म्हटलं दूध,
हा? जा, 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 जा.
घ्या म्हटलं ताक, घ्या म्हटलं लोणी,
टाका, टाक, टाक बरोबर. अय्यो
घ्या म्हटलं लोणचं.
अय्या,
घ्या म्हटलं खायचं खायचं खायचं.
लय लय मला आवडतंय.
आवडतं ना?
सुदामा, हा पदार्थ नवीन बाजार आहे, लय मला आवडतो.
हा. होय, बाजारात नवीन आलाय. अरे तुला काय दगडी दिल्या तरी आवडती.
जातो जातो त्या कडकमध्ये विचारतो, तुम्ही आलात, तुम्ही आलात, ए, कु, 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 ए, कुतू.
हा, काय विचारशील? हा, अरे मी एवढ्या कुठून सांगितलंय तुला.
अरे जाणार, अरे जाणार, ए, मु, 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 ए, मुतो.
हा, अरे बाबा, तू एकटा आहे, त्या किती आहेत बघ, त्या तुलाच मुतवतील. हा,
चाललो सुदामा.
काय बोलायचं ते नीट बोल, नाही तर मार खाऊन येशील.
नाही नाही, मार नाही खाणार मी.
निघ लवकर.
चाललो, ए, चाललो नाही, चाललो. एकदम मस्त.
काय तिला आडा देतोय? अरे what are you doing? What are you doing?
Wonderful.
अरे what are you doing?
Bye माझे. What are you doing?
Yes yes.
Doing, doing.
ए रस्त्याच्या पलीकडे जाईल. ए पाणी नसीन. ए दगडात घुसीन.
ए तू क्या पागल है क्या?
अरे ए बाबा, तुझं इंग्लिश ऐकून ती काय म्हणाल माहितीये काय?
काय बोलली?
तिले तुला इंग्लिश मध्ये तुला पादऱ्या म्हणाले ती.
त्यासोबत मी पात्र नाही, त्यासोबत पात्र नाही मी.
ए पादरा क्या होता है?
आ
ये पादरा क्या होता है?
आता हिला सांगा पादरा क्या होत आहे. अगं बाय, देवाची हवा, देवाची हवा, देवाची हवा.
येस येस, ईश्वरी हवा, ईश्वरी हवा.
यस येस यस येस, ईश्वर हवा, ईश्वर हवा. हा वाशेल तेव्हा समजेल.
अगं पोरीनो, हे कोणतरी वेडं दिसताय, चला आपण.
अरे ए बाबा, काय ही तुझी इंग्लिश? हा, कुठून शिकून आलास एवढी इंग्लिश?
नाही नाही थांबले नाही थांबले नाही नाही थांबला तू.
कशा थांबतील तुझी अर्धवट इंग्लिश? पहिलं बरोबर होतं, त्याच्यानंतर काय दगडान पुशीन हे काय? हा, अशा गवळ्यान थांबणार नाही, आपल्याला उशीर होईल.
नाही थांबल्या, उशीर होईल. सुदामा एक आयडिया, दुसरी माझी आयडिया आहे. थांबणार नाही, थांबणार नाही, थांबणारच थांबणारच.
आता तरी गवळ्यान थांबतील का?
चांगलं जग त्याला अडवतो, तू काय करू नको.
निघ लवकर,
हॅलो पेंड्या.
ए सुदामा, ए चाललो. हे बघ, काम करत करणार बरोबर असतं.
जा, काम व्यवस्थित कर.
एक काम कर, इकडे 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 इकडे, तुझ्या भांड्या खाल्लं, या दगडीच्या खाल्लं.
काय झालं आता? मी ह्या बांधाखाली लपू
हा दिसू नको, दात टाकला दाखवू नको.
काय होतं? टाकल्या दाखवल्यावर काय होईल?
हा जर टाकला जर दाखवलास ना तर माझं काम होणार नाही. हा तुझा त्या भोकात त्या भोकात जा, मी बरोबर करतो.
मी या भोकात लपू.
सुदामा इकडे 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 इकडे.
आता काय राहिलं?
सुदामा, आता जर मी काय करणार नाही ना तर माझ्या मला आणि माझ्या जीवाला माहिती आहे ना.
हा, बायका पोरांना सांगून आलास ना, मग मेलास तरी चालेल.
हा बस सगळं सांगून आलोय. चाल बस, जा भोकात त्या, बघतो मी काय करायचं.
बरं ठीक आहे.